देवेंद्र फडणवीसांचे आईवडील हिंदू आहेत की नाहीत? उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्र्यांना खोचक प्रश्न विचारलेला आहे. फडणवीसांनी जन्मदाखला तपासावा असंही उद्धव ठाकरे म्हणालेत. मुंबईत मराठीच महापौर होणार, उद्धव ठाकरे यांनी पुन्हा एकदा हे वक्तव्य केलं. देवेंद्र फडणवीसांचे आईवडील हिंदू आहेत की नाहीत? उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्र्यांना खोचक सवाल विचारलेला आहे. फडणवीसांनी जन्मदाखला तपासावा असंही उद्धव ठाकरे म्हणतायत. पुढारी न्यूजच्या मुलाखतीमध्ये ठाकरेंनी हा सवाल विचारलाय. मुंबईत मराठीच महापौर होणार असा पुनरुच्चार सुद्धा उद्धव ठाकरेंनी केलेला आहे. दरम्यान उद्धव ठाकरेंनी या मुलाखतीदरम्यान मुख्यमंत्र्यांवर टीका करताना त्यांचे आईवडील हिंदू आहेत की नाही तसा सवाल विचारलाय. आपले प्रतिनिधी पंकज दळवी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, अधिकचे तपशील त्यांच्याकडून घेऊया. पंकज
विक्रांत, पुढारी न्यूजला विशेष मुलाखत देताना आपले संपादक प्रसन्न जोशी यांनी प्रश्न विचारला, मुंबईचा महापौर मराठी हिंदू हा प्रश्न चालू होता आणि तेव्हा उद्धव ठाकरे यांनी थेट सवाल केला की देवेंद्र फडणवीस हे हिंदू आहेत का, त्यांनी त्यांचं बर्थ सर्टिफिकेट आहे ते काढून तसा तपासावं, त्यांचे आई वडील हिंदू होते का हे तपासून बघावं. अत्यंत मोठ्या आणि कडक शब्दात टीका केली असं आपण म्हणू शकतो आणि त्याचे राजकीय परिणाम, राजकीय पडसाद आता काय उमटतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण आज शिवतीर्थावरती महायुतीची सभा आहे, देवेंद्र फडणवीस याला उत्तर देतात का हे पाहणं महत्त्वाचं असणार. मी पुन्हा एकदा सांगतो.
पंकज तुम्हाला थोडंसं थांबवतो. उद्धव ठाकरे मुलाखतीमध्ये नेमकं काय म्हणालेले आहेत आपण आधी ते ऐकूया, पुन्हा एकदा तुमच्याकडे येतो.
देवेंद्र फडणवीस मला आज कळलं की ते हिंदू नाही आहेत.
देवेंद्र फडणवीस राम मंदिराच्या आंदोलनात होते.
हो, पण हिंदू कुठे आहेत? कारण मी मराठी महापौर होणार म्हणतो, ते म्हणतात हिंदू होणार. मी म्हणतो मी मराठी आणि हिंदू पण आहे, पण देवेंद्र फडणवीस म्हणतात ते ते हिंदूला मराठी, मराठीला हिंदू मानतच नाहीत. त्याच्यामुळे मला शॉक आहे, देवेंद्र फडणवीस हिंदू आहेत की नाही आहेत? त्यांचे आई वडील हिंदू होते की नव्हते? म्हणजे हा शॉक आहे मला मोठा की मी मराठी, अस्सल मराठी बोलणारा कट्टर हिंदू आहे, देशाभिमानी हिंदू आहेत, पण देवेंद्र फडणवीस मराठी माणसाला हिंदू मानत नाहीत. म्हणजे ते हिंदू नाही आहेत असं मला वाटायला लागलं आता. आणि ज्या मोदींना, ज्या शिवसेना प्रमुखांनी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांनी वाचवलं, तो एक अस्सल मराठी माणूस होता. त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस हिंदू नाहीत हे मला आत्ता या निमित्ताने कळते की काय असं वाटायला लागलं. म्हणजे तुम्ही विचारा त्यांना, मी काल सुद्धा सभेत बोललो की त्यांनी त्यांचं बर्थ सर्टिफिकेट वगैरे चेक करावं, काय लिहिलंय त्याच्यावर. म्हणजे मराठी माणूस हिंदू नाही असं तुम्हाला म्हणायचंय? एवढा एवढा निगरगट्टपणा, एवढी मगरुरी आली की तुम्ही मराठी माणसाला, छत्रपती शिवाजी महाराज मोगलांच्या विरुद्ध लढले, मराठी माणूस काय हिंदू नव्हता? म्हणजे तुम्ही मराठी माणसाला हिंदू मानत नाही. हा एवढा एवढा एवढी मगरुरी आली कुठून देवेंद्र फडणवीसांमध्ये?
या संदर्भात बोलण्यासाठी पुढारी न्यूजचे संपादक प्रसन्न जोशी सर आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. आपण त्यांच्याकडे जाऊया. प्रसन्न सर, अगदी टोकाची टीका म्हणावं लागेल अशी टीका केलेली आहे, कशा प्रकारे विश्लेषण करता?
विक्रांत, प्रत्येक निवडणुकीमध्ये अशी काही विधानं होतात, अशी काही टीका होते की ज्याची ज्याचे पडसाद नंतर बराच काळ तसेच राहतात, त्याच्यावरती टीका होत राहते. अशाच प्रकारचं हे विधान म्हणावं लागेल. उद्धव ठाकरेंनी आतापर्यंत जी टीका केली होती, मात्र ही नुसती टीका नाहीये, हे त्याच्यापेक्षाही पुढे गेलेलं आहे. आणि याला आज देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस शिवाजी पार्कमधल्या महायुतीच्या सभेत कसं उत्तर देणार ते पाहावं लागेल. आणि उद्धव ठाकरे थेट विचारतायत, देवेंद्र फडणवीसांचे आई वडील हिंदू होते का? मी जेव्हा ही मुलाखत घेतो घेत होतो आणि जेव्हा उद्धव ठाकरे म्हणाले की फडणवीस हिंदू आहेत का, त्यावेळी मी त्यांना असंही म्हणालो होतो की देवेंद्र फडणवीस राम मंदिराच्या आंदोलनाला जाऊन आलेले कार्यकर्ते, भाजपचे नेते वगैरे. पण त्याच्याही पुढे जात उद्धव ठाकरेंनी म्हटलेलं आहे की आई वडील हिंदू आहेत का? आपल्याला कल्पना आहे की साधारणपणे टीका टिप्पण्या होत असतात निवडणुकीमध्ये, मात्र टीकेची आता ही जी उग्रता आहे, उद्धव ठाकरेंनी केलेल्या टीकेची ही जी उग्रता आहे ती पाहता या दोघांमधलं नातं किती ताणलं गेलेलं आहे याच्या या हे स्पष्ट करणार हे आहे. कारण आतापर्यंत कुठल्याही या निवडणुकांमध्ये आई वडील काढले गेले नव्हते, म्हणजे विशेषतः वरिष्ठ नेत्यांकडून. मात्र यावेळी पहिल्यांदा देवेंद्र फडणवीसांच्या आई वडिलांवरती टिप्पणी झाल्यामुळे आणि तीही उद्धव ठाकरे यांनी केल्यामुळे हा प्रचार आता एकदम वेगळ्या स्तराला गेलेला आहे. आणि आता लक्ष असेल ते देवेंद्र फडणवीस किंवा भाजप हे या टीकेला कशा प्रकारे उत्तर देत आहेत त्यांच्या महायुतीच्या सभेतून.
प्रसन्न सर, आणखी एक तुमच्याकडून समजून घ्यायचं आहे ते म्हणजे असं की इतक्या टोकाची टीका करणं, आई वडिलांपर्यंत जाणं, हे सगळं करण्याची किंवा इतक्या टोकावर जाऊन टीका करण्याची गरज नेमकी कशामुळे भासत असावी? नेमकी अशी काय परिस्थिती, कशा प्रकारे?
आता याचं याचं खरं तर उत्तर उद्धव ठाकरेच देऊ शकतील किंवा ते यापुढे देतील, पण जी काही अंदाज लावता येतोय तो असा, एक म्हणजे पक्ष ज्या प्रकारे फुटला आणि याच्यावरती देवेंद्र फडणवीसांनी अगदी आपल्याच पुढारी न्यूजच्याच मुलाखतीत यापूर्वी म्हटलेलं की होय, मी दोन पक्ष फोडलेले आहेत आणि मी बदला घेतला असं ते म्हणालेले आहेत. त्यामुळे एक तर पक्ष फुटला ही वेदना आहे. दुसरी गोष्ट, जे जी काही बंद दाराआड बैठक झाली होती मातोश्रीवर, त्यानंतर उद्धव ठाकरेंनी आपल्याला मुख्यमंत्रीपद दिलं नाही पक्षाला म्हणून मी युती तोडली असं म्हटलं, ते सुद्धा देवेंद्र फडणवीस तेव्हा होते. आणि तिसरी गोष्ट म्हणजे भाजपकडनं ज्या प्रकारचा आरोप प्रत्यारोप होतो, शिवसेनेवरती टीका केली जाते, अनेकदा उद्धव यांना सुद्धा मग ते कसे मुस्लिम धार्जिणे हे सांगण्याचा प्रयत्न होतो, मग जनाब उद्धव ठाकरे, जनाब बाळासाहेब ठाकरे आणि या सगळ्या गोष्टीला या पातळीवरती जेव्हा शिवसेनेच्याच हिंदुत्वावरती प्रश्नचिन्ह उपस्थित करण्याचा प्रयत्न भाजपकडून केला जातोय, त्याला दिलेली ही एक अतिशय उग्र अशी प्रतिक्रिया आहे उद्धव ठाकरेंची असं सांगावं वाटतं.
प्रसन्न सर, आणखी एक मुद्दा, काही दिवसांपूर्वी तुम्हीच पुढारी न्यूजसाठी मुख्यमंत्र्यांची मुलाखत घेतली होती, त्यामध्ये ते म्हणाले होते की उद्या आमंत्रण दिलं तर मी पुन्हा मातोश्रीवर जाईन. संजय राऊत त्याविषयी बोलताना असं म्हणाले होते की जर महाराष्ट्राचा अपमान करणं थांबवलं तर मी स्वतः कलानगरच्या गेटवर स्वागतासाठी जाईन. ही सगळी दारं आता बंद होतील या टीकेनंतर असं दिसतंय प्रथम दर्शनी.
आता माझ्या मते तर ज्या अर्थी उद्धव ठाकरे एवढी टीका करतायत ते पाहता ही कटुता कोण किती खोल रुजलेली आहे हे दाखवणारच आहे. कारण देवेंद्र फडणवीस हे अतिशय मानी व्यक्ती आहेत, मुख्यमंत्री आहेत, भाजपचे सर्वोच्च नेते आहेत महाराष्ट्रातले, आणि थेट आई वडील, आणि एक लक्षात घेऊया आपण की आई वडील हा कोणाहीसाठी हळवा कोपरा असतो. देवेंद्र फडणवीसांच्या देवेंद्र फडणवीसांचे वडील गंगाधरपंत फडणवीस हे भाजपचे एक वरिष्ठ नेते होते, प्रचंड मोठा मान त्यांना होता आणि मुळामध्येच आपल्याकडे कधीही राजकारणात अशा प्रकारे आई वडिलांना आणलं जात नाही. मी चुकत नसेल तर त्यांच्या मातोश्री तरी आजही आहेत. अशा वेळी थेट त्यांच्या धर्मावरती टीका करणं यामुळे ही कटुता आपल्याला लक्षात येते. त्यामुळे जो तू प्रश्न विचारला की देवेंद्र फडणवीस आता मातोश्रीवर येतील का, माझ्या मते आता मातोश्रीवर येण्याचा तर प्रश्न पुढचा आहे, पण आता या दोघांमध्ये दूरध्वनी संपर्क तरी होईल का किंवा समोरासमोर चुकून आले तर नमस्कार तरी करतील का, अशी मला शंका वाटते.
हम्म बरं, धन्यवाद प्रसन्न जोशी सर, तुम्ही ही सगळी सविस्तर माहिती, सविस्तर विश्लेषण केलं त्यासाठी. बातमी अशी आहे की उद्धव ठाकरेंनी पुढारी न्यूजला दिलेल्या मुलाखतीमध्ये देवेंद्र फडणवीस हिंदू आहेत का, त्यांचे आई वडील हिंदू आहेत होते का, फडणवीसांनी जन्मदाखला तपासावा इतक्या टोकाची टीका केलेली आहे. इतकी कटुता सध्या उद्धव ठाकरे यांनी पुढारी न्यूजला दिलेल्या मुलाखतीमध्ये त्यांच्या वक्तव्यातून लक्षात आलेली आहे आणि त्यामुळे आता देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांच्यातलं नातं आणखी किती दुरावत जाणार हा प्रश्न आहेच. मात्र निवडणुकांच्या तोंडावर इतक्या टोकाची टीका, इतकी कटुता राजकीय नेत्यांमध्ये आतापर्यंत, प्रसन्न जोशी सर पुढारी न्यूजचे संपादक आपल्यासोबत होते, त्यांनी सांगितलं की आतापर्यंत कोणत्याही पहिल्या फळीतल्या राजकीय नेत्यानं थेट आई वडिलांचं नाव घेऊन अशा प्रकारची टीका केलेली नव्हती. उद्धव ठाकरेंनी ही टीका केली. आता यामागची कारणं नेमकी काय, तर त्या कारणांचा सुद्धा थोडासा वेध आपल्याला घ्यावा लागेल. पक्ष फुटणं वगैरे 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 ही कारणं असू शकतात, मात्र तरीही महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये थेट आई वडिलांपर्यंत जाऊन आणि आई वडिलांचा धर्म विचारून समोरच्या नेत्याचा धर्म तुम्ही हिंदू आहात का हे विचारून टीका केली गेली आणि त्यामुळं या टीकेकडं नेमकं कसं पाहायचं हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. देवेंद्र फडणवीसांचे आई वडील हिंदू होते की नाही, आहेत की नाही, हा प्रश्न उद्धव ठाकरेंनी विचारलेला आहे. पुन्हा एकदा ऐकूया उद्धव ठाकरे नेमकं काय म्हणालेले आहेत.
देवेंद्र फडणवीस मला आज कळलं की ते हिंदू नाही आहेत.
देवेंद्र फडणवीस राम मंदिराच्या आंदोलनात होते.
हो, पण हिंदू कुठे आहेत? कारण मी मराठी महापौर होणार म्हणतो, ते म्हणतात हिंदू होणार. मी म्हणतो मी मराठी आणि हिंदू पण आहे, पण देवेंद्र फडणवीस म्हणतात ते ते हिंदूला मराठी मराठीला हिंदू मानतच नाहीत.
हम्म.
त्याच्यामुळे मला शॉक आहे, देवेंद्र फडणवीस हिंदू आहेत की नाही आहेत? त्यांचे आई वडील हिंदू होते की नव्हते? म्हणजे हा शॉक आहे मला मोठा की मी मराठी, अस्सल मराठी बोलणारा कट्टर हिंदू आहे, देशाभिमानी हिंदू आहेत, पण देवेंद्र फडणवीस मराठी माणसाला हिंदू मानत नाहीत. म्हणजे ते हिंदू नाही आहेत असं मला वाटायला लागलं आता. आणि ज्या मोदींना ज्या शिवसेना प्रमुखांनी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांनी वाचवलं तो एक अस्सल मराठी माणूस होता. त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस हिंदू नाहीत हे मला आत्ता या निमित्ताने कळते की काय असं वाटायला लागलं. म्हणजे तुम्ही विचारा त्यांना, मी काल सुद्धा सभेत बोललो की त्यांनी त्यांचं बर्थ सर्टिफिकेट वगैरे चेक करावं, काय लिहिलंय त्याच्यावर. म्हणजे मराठी माणूस हिंदू नाही असं तुम्हाला म्हणायचंय? एवढा एवढा निगरगट्टपणा, एवढी मगरुरी आली की तुम्ही मराठी माणसाला, छत्रपती शिवाजी महाराज मोगलांच्या विरुद्ध लढले, मराठी माणूस काय हिंदू नव्हता? म्हणजे तुम्ही मराठी माणसाला हिंदू मानत नाही. हा एवढा एवढा एवढी मगरुरी आली कुठून देवेंद्र फडणवीसांमध्ये?
आपल्यासोबत भाजपचे नेते अतुल भातखळकर फोन लाईनवरून जोडले गेलेले होते. काही तांत्रिक कारण आहे, त्यांचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत नाही. मात्र ही प्रतिक्रिया आपण ऐकली मुलाखतीमध्ये, पुढारी न्यूजच्या मुलाखतीमध्ये उद्धव ठाकरेंनी हे वक्तव्य केलेलं आहे, हा प्रश्न विचारलेला आहे, देवेंद्र फडणवीसांचे आईवडील हिंदू होते का असा सवाल, आहेत का असा सवाल उद्धव ठाकरेंनी विचारला. आपले प्रतिनिधी पंकज दळवी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. आपण पंकज यांच्याकडे जाऊया. पंकज, इतक्या टोकाची टीका कशा प्रकारे या टीकेकडे पाहायचं, कशा प्रकारे विश्लेषण करायचं, अशी काय परिस्थिती महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये निर्माण झाली की आईवडील काढावे लागतायत, मुख्यमंत्र्यांचे आईवडील काढावे लागतायत?
निश्चित किती खोलवर हा वाद किंवा ही वैचारिक वाद जो आहे तो गेला याचं प्रत्यय आपल्या मुलाखतीत आपल्यासोबत पुढारी न्यूजचे संपादक प्रसन्न जोशी सर आहेत, ज्यांनी मुलाखत घेतली. प्रश्न होता मुंबईच्या महापौरपदाचा, हिंदू मराठी, त्याच्यावरती उद्धव ठाकरेंनी हे अक्षरशः खळबळजनक विधान जे आहे ते आपण करू शकतो.
हो
प्रसन्न सर, मुलाखत आपण ऐकली, तुम्ही सहज प्रश्न विचारला तर सध्या चर्चेत आहे मुख्य महापौर मुंबईचा मराठी की हिंदू, त्याच्यावरती इतकी ॲब्रप्ट प्रतिक्रिया, ज्याला आपण म्हणू शकतो इतकी ठळक प्रतिक्रिया उद्धव ठाकरेंची अपेक्षित होती का?
मला मुळीच अपेक्षित नव्हती. किंबहुना मला जर का आता मुलाखतीतून बाहेर आल्यानंतर मला जर का विचाराल तर प्रसंगी ही बातमी नसती झाली तरी चालली असती, पण ही जी टीका झालेली आहे ही मलाही हादरवणारी होती. कारण उद्धव ठाकरेंची प्रकृती आणि प्रवृत्ती अशी कधीच नव्हती, अशी टीका ते कधीच करत नाहीत. आणि थेट आई वडिलांबद्दलचा संदर्भ जेव्हा येतो त्यावेळी टीकेचा तीव्रता, कडवटपणा हा अधिक वाढतो आणि यामुळे हाही प्रश्न निकालात निघतो की यापुढे मातोश्रीचे दरवाजे उघडे बंद राहतील की चालू राहतील फडणवीसांसाठी, कारण आता यानंतर तर फडणवीस फोनवरती तरी बोलतील का किंवा उद्धव ठाकरे त्यांना भेटतील का याबद्दल शंकाच मला वाटते. मुख्य म्हणजे यानंतर आज जी महायुतीची सभा होणार आहे दादरला शिवतीर्थावर, त्याला आता देवेंद्र फडणवीस कसं उत्तर देतील ते पाहावं लागेल. पंकज, तुलाही माहिती आहे देवेंद्र फडणवीसांचे पिताश्री गंगाधर पंत फडणवीस हे स्वतः भाजपचे एक मान्यवर मोठे नेते होते. त्यांना तसा माजी आमदार तर होतेच, पण त्यापेक्षा ते मोठे नेते होते. मातोश्री तर त्यांच्या आहेतच. अशा वेळी ही टीका करणं, बर्थ सर्टिफिकेट तपासा, धर्म हिंदू धर्म आहे का त्यांचा, या टीकेमुळे हा कडवटपणा आता कोणत्या स्तराला जाणार आणि त्याचे पडसाद राजकीय दृष्ट्या कसे उमटणार हे पाहावं लागेल.
उद्धव ठाकरेंकडनं अशी टीका, कारण मातोश्रीचा सुद्धा की उद्धव ठाकरेंचा हळवा कोपरा म्हणजे त्यांचे आई वडील बाळासाहेब आणि मासाहेब, असं असताना उद्धव ठाकरेंकडनं ही टीका करणं किंवा त्यांच्यासारख्या प्रवृत्तीच्या माणसाकडनं इतक्या लेवलला जाणं, ह्याचे काय संकेत मिळतात? सध्याच्या महाराष्ट्राच्या राजकारणाचे वारे कुठल्या दिशेने वाहत आहेत, किती ताणले गेलेले?
याला अनेक स्तराने बघावं लागेल, अनेक मुद्द्यांवरती बघावं लागेल. एक म्हणजे हे विसरायला नको की उद्धव स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी पुढारी न्यूजला यापूर्वी दिलेल्या मुलाखतीत स्पष्टपणे म्हटलेलं आहे की होय, मी आलो, मी बदला घेतला, मी दोन्ही काय शिवसेना मी फोडली, हे त्यांनी म्हटलेलं आहे. दुसरी गोष्ट हेही आपल्याला कल्पना आहे की मग शिवसेनेचा शिंदेचा उदय झाला, आता शिवसेना त्यांच्याकडे आहे. या सगळ्याची एक अतिशय तीव्र वेदना आज उद्धव ठाकरेंकडे. मी या मुलाखतीमध्ये एक प्रश्न त्यांना विचारला होता की धनुष्यबाण जे तुमचं चिन्ह होतं ती चिन्ह नसलेली ही तुमची पहिली मुंबई महापालिका निवडणूक आहे, तर मग ही वेदना कशी वाटते? तर ते जाणवत होतं त्या माणसांना तो त्रास झाला असणार. एक लक्षात घ्या पंकज, या सगळ्याची कटुता साचलेली आहे, साचलेली आहे, मुरलेली आहे आणि आता त्या द्वेषाला, त्या रागाला, त्या त्राग्याला आता फलं फुळं सगळंच आता येऊ लागलेलं आहे, पारंब्या त्याच्या पसरू लागलेल्या आहेत. या सगळ्यातून तो राग आलेला आहे. फक्त मला खरंच अजूनही वाटतं, कारण महाराष्ट्राची स्वतःची एक संस्कृती आहे, म्हणजे अजूनही भाजपनं कधीही ठाकरेंवरती टीका केली नव्हती किंवा कोणावरती तशी अशी टीका केली नव्हती.
पंकज आणि प्रसन्न सर आपल्यासोबत भाजपचे प्रवक्ते अजित चव्हाण जी जोडले गेलेले आहेत, त्यांची एक प्रतिक्रिया आपण यावर घेऊया.
अशा वेळी ही टीका जर का होत असेल आणि त्याचं जे गांभीर्य फार वेगळं.
अजित चव्हाणजी यांची प्रतिक्रिया घेण्याआधी मी विनंती करतो एकदा त्यांना आपण बाईट ऐकूया, नेमकं उद्धव ठाकरे काय म्हणाले.
देवेंद्र फडणवीस मला आज कळलं की ते हिंदू नाही आहेत.
देवेंद्र फडणवीस राम मंदिराच्या आंदोलनात होते.
हो, पण हिंदू कुठे आहेत? कारण मी मराठी महापौर होणार म्हणतो, ते म्हणतात हिंदू होणार. मी म्हणतो मी मराठी आणि हिंदू पण आहे, पण देवेंद्र फडणवीस म्हणतात ते ते हिंदूला मराठी मराठीला हिंदू मानतच नाहीत. त्याच्यामुळे मला शॉक आहे, देवेंद्र फडणवीस हिंदू आहेत की नाही आहेत? त्यांचे आई वडील हिंदू होते की नव्हते? म्हणजे हा शॉक आहे मला मोठा की मी मराठी.
अजित चव्हाणजी भाजपचे प्रवक्ते आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, त्यांची प्रतिक्रिया. अजित चव्हाणजी, तुम्ही ऐकलेले आहे उद्धव ठाकरे काय म्हणालेत, आपली प्रतिक्रिया.
ते पहिली प्रतिक्रिया माझी <clears throat> उद्धव ठाकरेंच्या विधानावरती ही आहे की उद्धव ठाकरेंनी पूर्णपणे ताळतंत्र सोडलंय असं दिसतं.
हम्म
खूप वाईट वाटतंय. या महाराष्ट्राची राजकीय संस्कृती अशी नाही. माझे नेते आदरणीय देवेंद्रजींनी वारंवार मातोश्रीकडून, उबाठाकडून, उद्धव ठाकरेंकडून व्यक्तिगतरित्या अनेकदा आगळीक होऊन सुद्धा आपली संस्कृती सोडलेली नाही, आजही सोडलेली नाही. माझे नेते आदरणीय देवेंद्रजींचे वडील गंगाधरराव फडणवीस, सरिताताई फडणवीस यांना सगळा महाराष्ट्र ओळखतो. आम्ही व्यक्तिगत पातळीवरती सार्वजनिकरित्या आमचे नेते देवेंद्रजी, आम्ही सगळेच वंदनीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, मीनाताई ठाकरेंचा अतिशय आदर करतो. ही महाराष्ट्राची संस्कृतीच नाही. मला असं वाटतं काल सुद्धा नाशिकला उद्धव ठाकरेंनी जो प्रश्न विचारला होता देवेंद्रजींना की तुम्हाला फक्त हिंदू मुस्लिम करायचंय, मला असं वाटतं म्हणजे खरंच खूप वाईट वाटतंय की उद्धव ठाकरे डोक्यावर परिणाम झाल्यासारखं वागतायत.
ही उद्धव ठाकरेंसारख्या एवढ्या मोठ्या नेत्याकडून, कारण ते एका पक्षाचे प्रमुख आहेत, बाळासाहेबांचे पुत्र आहेत, म्हणजे याच्यावरती ना आम्ही पण खूप अश्लाघ्य टीका करू, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, आम्ही याच्यावरती खूप पातळी सोडून सुद्धा टीका करू शकतो, पण ही आमची संस्कृती नाही.
हो हो माजी मुख्यमंत्री आहेत, राज्याचे माजी मुख्यमंत्री आहेत अजितजी.
मला खूप वाईट वाटतंय, मनापासून वाईट वाटतंय. आणि माझे नेते आदरणीय देवेंद्रजींची सुद्धा हीच प्रतिक्रिया असेल की ते माफ करतील उद्धव ठाकरेंना, परंतु उद्धव ठाकरेंनी ज्या पद्धतीनं हे जे विधान केलंय हे अतिशय अश्लाघ्य विधान आहे. उद्धव ठाकरेंनी आपली पूर्ण इमेज, प्रतिमा जी आहे ती रसातळाला मिळवली या विधानानं, असं माझं मत आहे. आणि अतिशय दुःखी आहे मी. बघा, राजकारण होत राहील, निवडणुका होत राहतील, सत्ता येत जात राहील, पण महाराष्ट्राच्या मोठ्या नेत्यांनी अशा पद्धतीचं वक्तव्य हे शोभत नाही त्यांना. म्हणजे इतकंच आम्ही म्हणू शकतो की हे शोभत नाही. आई वडिलांचा उद्धार करणं, त्यांच्या धर्माचा उद्धार करणं, अहो ज्यांनी देवेंद्र फडणवीसांच्या सारखा असा पुत्र महाराष्ट्राला दिला त्या आई वडिलांचा उद्धव ठाकरे अशा पद्धतीने उद्धार करतायत, म्हणजे खरोखर खूप वाईट वाटतं की हिऱ्याच्या पोटी गारगोटी असंच म्हणावं लागेल. खूप दुःखद आहे, दुःखद आहे, वाईट आहे. आणि मी आपल्याला सांगतो, उद्धव ठाकरेंनी या विधानानं आपले सगळेच दरवाजे बंद केले. त्यांनी स्वतःचं व्यक्तिगत नुकसान हे केलेलं आहे. देवेंद्रजींसारखा उदार हृदयाचा दिलदार माणूस या सगळ्याकडे कसं पाहिल हे महाराष्ट्रात बघेलही, कारण देवेंद्रजी हे सगळ्या टीकेचा हलाहल पचवणार आहेत आमच्या दृष्टीनं.
हम्म
ते फार महाराष्ट्राला आणि देशाला डोळ्यासमोर ठेवून राजकारणामध्ये काम करणारा तो व्यक्ती, कुणाच्याही कौटुंबिक, म्हणजे यापूर्वी सुद्धा आम्हाला दुःख काय होतं माहितीये का, की तुम्ही देवेंद्रजींची कुठल्याही पातळीवरती कॉम्पिटिशन करू शकत नाही ना. त्यांच्या पत्नीवरती टीका केली जाते, त्यांच्यावर व्यक्तिगत टीका केली जाते, व्यंगात्मक टीका केली जाते. राजकीय टीका आम्ही समजू शकतो, पण आमच्या विरोधकांनी पूर्णपणे पातळी सोडलेली आहे हे यातनं दिसतंय. हा सुसंस्कृतपणा नाही, ही महाराष्ट्राची संस्कृती नाही.
बर
आणि त्यांच्या आसपासचा जो काही सगळा कंपू आहे, बाळासाहेब सुद्धा टीका करायचे, पण ती टीका एका वेगळ्या पातळीची असायची, त्यांच्या व्यक्तिगत संबंधांमध्ये दिलदारपणा असायचा. आपण किती कुत्सित आहोत, किती तुसडे आहोत, किती अप्पलपोटे आहोत हे आपल्या भावाला सुद्धा त्यांनी याच्यापूर्वी अनेकदा त्याचं म्हणजे ते तशा पद्धतीचं वागून दाखवलंय, बोलून दाखवलंय आणि करूनही दाखवलंय.
हो बर
पण आज उद्धव ठाकरे नजरेतनं पडले.
बरं, धन्यवाद अजित चव्हाणजी तुम्ही दिलेल्या या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.